मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात आज आपण रक्षाबंधनाच्या दिवशी एक बहीण भावाच्या नात्यामध्ये आपल्याला दुरावा बघणारा आपण बघणार आहे. त्याच्यामध्ये जे सगळ्यात चर्चेत जे व्यक्तिमत्व आहे बिग बॉसच्या घरात म्हणजे निकी तांबोली आणि घनुदादा म्हणजे आपला छोटा पुढारी, त्यांच्यामध्ये दुरावा झालेला आहे, भांडण झालेले आहे. त्याचं खरं कारण काय हे स्पष्टीकरण आपल्याला आलेलं आहे, आपल्याला माहिती पडलेलं आहे. त्याचं खरं कारण आपण भाऊंकडून जाणून घेऊया.
नक्कीच नक्कीच. खरं कारण तर आपण म्हणू शकतो आपले कोल्हापुरी तडका म्हणजे आपले धनंजय भाऊ पवार म्हणजे DP दादा. आपण काल जसं बघितलं भाऊच्या धक्क्यावरती त्यांना आपण कमेंट्स वगैरे बाहेरच्या जनतेचा काय रोष आहे हे वाचायला दिलेलं आहे. मग त्याच्यामधनं मला असं वाटतं की धनुभाऊंनी मोटिवेशन घेऊन थोडंसं आता आपलं काम चालू केलं आहे, आपला रोल चालू केलेलं आहे असं मला थोडंसं वाटतं आहे. तर जसं घनश्यामबद्दल धनुभाऊ निकीला थोडंसं सांगतात आहे की तो कसा डबल ढोलकीपणा करतो आहे, त्याला ऑलरेडी डबल ढोलकीचाच टॅग दिलेला आहे सगळ्यांनी. तर आपण बघणार आहे की त्याला डबल ढोलकीचं कसं हे धनुदादा निकीला समजून सांगतात आहे की तू किंवा तुमची टीम जे काय असेल ते आमच्याकडे येऊन ते सांगतात आहेत. आणि आपलं योगिता जी काल एलिमेंट झाली तर आपण बघितलं की ती घराच्या बाहेर गेली तर तिच्याबद्दल त्या तिच्यापाशी देखील जाऊन घनश्याम थोडंसं सहानुभूती मिळवतो आहे की तू जर घराच्या बाहेर गेली तर मला कोण आहे, माझी कोण काळजी घेईल, माझ्याकडं कोण बघेल, असं थोडंसं म्हणजे धनुदादा निकीला सांगतात आहे. धनुदादा, अंकिता आणि तिथं आपले अभिजितदादा देखील आहे. हे तिघेजणं निकीला थोडंसं तिच्या त्या धनंजय आपलं घनश्यामबद्दल सांगतात आहे थोडंसं. तर आता बाकीचं जे आहे तर भाऊ आपले गणेश भाऊ देखील थोडंसं सांगतील त्याच्याबद्दल.
झालं असं होतं की टीम बी सगळे म्हणत होते की टीम बीमध्ये फूट पडणार आहे, पण ही फूट टीम एमध्ये पडणार, जे आपण लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं. तुम्ही जर का आपले नाव लाईव्ह नसून बघत तर तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे असे विषय घेतो, तुमचे कमेंट्स घेतो आम्ही, तुम्ही नक्की जाऊन बघा. याच्यानंतर मग झालं असं की धनुदादा किचन एरियामध्ये अंकिता होती, अभिजित सावंत होते, ते निकीला भडकवत होते एक प्रकारे की घनश्याम हा तुमच्या टीमच्या जे पण काही गोष्टी असेल तर इकडे येऊन आम्हाला सांगतो आणि तुमच्याविषयी आम्हाला चांगलं चांगलं नाही सांगत तर वाईट वाईट सांगतो, असं डबल ढोलकी तो खेळतोय. आणि योगिताला पण तो बोलला की माझा तू आधार होते आणि ते, तर मग निकीच्या समोर जर का ही सगळी गोष्ट चालू असेल तर मग निकी तापणार. आणि निकी तेच जाऊन घनश्यामला बोललेली आहे की तू असं कसं करू शकतो. आणि घनश्याम एकदम हर्ट झालेला आहे. घनश्याम बिचारा आपला म्हणजे एवढा हर्ट झाला आहे की डिप्रेशनमध्ये गेला आहे की बहीण भावाच्या नात्याला तू हे केलं आणि कलंक लावलाच आणि बरंच काय काय बोललेलं आहे, बरंच काय काय बोलाचाली झालेलं आहे. वैभव त्याला समजवायला गेलेला आहे, अरबाज त्याला समजवायला गेलेला आहे, पण घनश्यामने त्याला समजलं पाहिजे की त्याची माणसं कोण आहे. त्यांनी टीम बीमध्ये आलं पाहिजे आणि तिथून खेळलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.